नमस्कार, आज आपण जाणून घेणार आहोत एस्पायर म्हणजेच a scheme for promotion of innovation, rural industries and entrepreneurship या योजनेविषयी. या योजनेत सूचित केलेल्या फॉर्मनुसार भारतामध्ये तंत्रज्ञान आणि उष्मायन केंद्र स्थापन करण्यावरती अधिक लक्ष केंद्रित करते. या योजनेअंतर्गत व्यवसाय यशस्वी होण्यासाठी आवश्यक मार्गदर्शन आणि समर्थन प्रदान करतात. एस्पायर विशेषतः भारतातील शहरी व ग्रामीण क्षेत्रातील विकास दरी कमी करण्यासाठी ग्रामीण क्षेत्रावरती जास्त लक्ष केंद्रित करतात. या योजनेत ग्रामीण क्षेत्रामधील आर्थिक वाढ होण्यासाठी शाश्वत व्यवसाय मॉडेलची पण स्थापना केली जाते. या योजनेत दोन केंद्र असतात, मुख्यतः LBI आणि TBI. LBI म्हणजेच लाईव्हलीहूड बिझनेस इन्क्युबेटर, यात विविध क्षेत्रातील अनेक उद्योजकांना प्रोत्साहन देण्याचे काम करतात व दुसरा TBI म्हणजेच टेक्नॉलॉजी बिझनेस इन्क्युबेटर, यात कृषी आधारित अनेक उद्योगांना प्रोत्साहन करतात. एस्पायर योजनेचे फायदे थोडक्यात सांगायचे झाले तर आर्थिक मदत, कौशल्य विकास, नेटवर्क लिंकेजेस इत्यादी आहे. या योजनेचा लाभ घेण्यासाठी उद्यम पोर्टलहून रजिस्ट्रेशन करू शकता. धन्यवाद.
NB Marathi, आवाज नव्या भारताचा.